पाकिस्तानचे कायदे आझम म्हणून ज्यांना ओळखले जाते, ज्यांनी मुस्लिम लोकांसाठी पाकिस्तान हा एक वेगळा देश हवा म्हणून हट्ट धरला व तो त्यांचा हट्ट पूर्णही झाला, असे बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना. चेहऱ्यावरून गंभीर व कठोर वाटणाऱ्या या जिन्नांना एकदा प्रेम झाले, तेही त्यांच्यापेक्षा खूप लहान असलेल्या 16 वर्षाच्या पारसी मुलीशी. त्यावेळी जिन्नांनी त्या मुलीच्या प्रेमासाठी आपल्या धर्माच्या काही गोष्टी बाजूला सारल्या होत्या. कोण होती ती मुलगी? या गोष्टींमुळे त्यांच्या राजकीय करिअरवर कसा परिणाम झाला? त्यांना का परदेशात राहावे लागले व त्यांच्यामुळे प्रेयसीने एवढे टोकाचे पाऊल का उचलले? आत्महत्येने कसा झाला त्यांच्या प्रेमाचा अंत? पाहूयात जिन्नांच्या आयुष्यातील ते प्रेम पर्व. खरं तर ज्यांच्यामुळे पाकिस्तान हे एक वेगळे राष्ट्र बनले, त्या जिन्नांना भारतातील मुंबई शहराची खूप जास्त ओढ होती, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्याचा अर्ध्यापेक्षा जास्त काळ मुंबईमध्ये घालवला होता. मुंबई शहरातच जिन्नांची शैक्षणिक व राजकीय कारकीर्द घडली होती. असे म्हणतात, या शहराने जिन्नांना अशा काही गोष्टी दिल्या होत्या की ज्यामुळे पाकिस्तान मिळाल्यावर जेवढे आनंदी ते झाले नव्हते, तेवढे आनंदी त्या शहराने त्यांना केले होते. साल 1916. त्यावेळी मुंबईतील वातावरण अतिशय गरमीचे होते. त्या वातावरणाने जिन्ना अस्वस्थ झाले होते. त्यांना त्यावेळी मुंबई शहर सोडून बाहेर जाण्याची इच्छा निर्माण झाली. त्यावेळी दार्जिलिंगमध्ये त्यांचे एक पारसी मित्र राहत होते. त्यांचे नाव होते दिनशाहू वाचा. ते एक मोठे व्यापारी होते आणि जिन्ना यांचे ते एक चांगले मित्र देखील होते. त्याचवेळी दार्जिलिंगच्या त्या मित्राने त्यांना मुंबईच्या गरमीच्या वातावरणातून विश्रांती घेण्यासाठी थंड हवेत दार्जिलिंगला बोलवले. त्यावेळी जिन्ना यांनी त्यांच्या मित्राचे आमंत्रण स्वीकारले व ते सरळ दार्जिलिंगकडे रवाना झाले. त्यांच्या पारसी मित्राची खूप मोठी टेक्स्टाईलची कंपनी होती. ते टेक्स्टाईलचा किंग म्हणून ओळखत होते. तसं जिन्ना दार्जिलिंगला पोहोचले तेव्हा त्यांच्या पारशी मित्राने त्यांचे आनंदाने स्वागत केले. त्याचवेळी तेथे जिन्ना यांची नजर एका मुलीवर पडली. तिचे नाव होते रितुबाई. रितुबाई ही जिन्नांचे मित्र दिनशाहू यांची मुलगी होती. तिचे वय होते 16 वर्ष. जिन्ना यांचे पहिले लग्न झालेले होते. त्यांच्या पत्नीचे नाव होते इम्मीबाई. परंतु लग्नानंतर एकाच वर्षात त्यांच्या पत्नीचे निधन झाले होते. त्यानंतर 25 वर्ष जिन्नांचे आयुष्य एकाएकी होते. ज्यावेळी त्यांनी रितुबाईंना पाहिले तेव्हा त्यांचे वय 40 वर्षापेक्षा जास्त होते. दार्जिलिंगमध्ये जिन्ना हे रितुबाई यांच्या प्रेमात पडले, तर दुसरीकडे रितुबाई देखील जिन्नांना पसंत करू लागल्या होत्या. दार्जिलिंगमध्ये त्यावेळी जिन्ना आणि रितुबाई यांचे प्रेमसंबंध फुलू लागले. तेथे समाज, वय व धर्म या गोष्टी दोघेही विसरून ते गेले होते. म्हणतात ना, प्रेम आंधळे असते, तसंच काहीसं. तसं तर वय, धर्म आणि या गोष्टीचा प्रश्न उभा राहणे साहजिक होते, कारण तेव्हा तो काळ वेगळा होता. त्यावेळी जिन्ना यांनी त्यांच्या मित्राचे याबाबत मत घेण्याचा निर्णय घेतला. तेव्हा एक दिवस गप्पा मारताना त्यांच्या मित्राला सहजच त्यांनी विचारले, तुला काय वाटते की आता सध्याच्या परिस्थितीत दोन वेगळ्या धर्मात लग्न व्हायला पाहिजेत की नाही? त्यावर त्यांच्या मित्राने सकारात्मक भाष्य केले की आता वेळ आली आहे की सर्वांनी एकत्र यायला हवे व माणसाने फक्त माणुसकी जपली पाहिजे. यावरून जिन्ना यांना मनोमन आनंद झाला असावा. त्यांना वाटले की दिनशाचे विचार एवढे मॉडर्न आहेत तर त्याला आपल्या प्रेमाविषयी काही हरकत नसावी. तेव्हा जिन्नांनी कसलाही विलंब न करता पुढे होऊन लग्नासाठी रितुबाईंचा हात मागितला. तुझी मुलगी मला आवडते व तिलाही मी आवडतो, आम्ही लग्न करणार आहोत, तुझी परवानगी आहे का? असे त्यांनी दिनशा वाचाला विचारले. आधी दिनशाला वाटले की जिन्ना चेष्टा करत आहेत, परंतु जेव्हा त्यांना कळले की ही चेष्टा नाही, सिरियस आहे, तेव्हा मात्र दिनशा जिन्नावर भयंकर चिडले. त्यावेळी रितुबाईसाठी पाकिस्तानचे कायदे आझम जिन्नांनी दिनशा एका व्यापाऱ्याचे खडे बोल ऐकले. त्यानंतर दिनशा वाचा जिन्ना यांचे कट्टर दुश्मन झाले. दिनशा यांनी त्यावेळी कोर्टातून एक ऑर्डर पास केली की परवानगीशिवाय जिन्ना यांना रितुबाईंना भेटता येणार नाही. दिनशाच्या पूर्ण प्लॅनवर तर तेव्हा पाणी पडले जेव्हा जिन्ना व रितुबाई यांच्यात लपून छपून पत्रव्यवहार चालू झाला. जिन्ना खूप मोठे नेता होते तेव्हा, काँग्रेसमध्ये असताना व नसताना देखील. तेव्हा एवढ्या मोठ्या नेत्याने रितुबाई या पारसी मुलीसाठी 2 वर्ष वाट पाहिली. रितुबाई नाबालिक होईपर्यंत त्यांनी ती वाट पाहिली. खरा तर धक्का तेव्हा बसला जेव्हा जिन्ना आणि रितुबाई एक दिवस गायब झाल्याची बातमी सर्वत्र पसरली. कोणालाही त्याची कसलीही खबर लागली नाही. हे सर्व समजले 19 एप्रिल 1918मधील एका डेली स्टेटस पेपरमध्ये छापून आलेल्या कलकत्त्याच्या एका बातमीने. ती बातमी अशी होती की सर दिनशा वाचा यांची एकुलती एक मुलगी रितुबाई हिने इस्लाम धर्म स्वीकारून AM Jinnah यांच्याशी विवाह केला आहे आणि 20 एप्रिल 1918 या दिवशी दोघांचा निकाह झाला. या बातमीने मुंबईचा संपूर्ण पारसी समुदाय हैराण होऊन गेला. लग्नानंतर दोघांनी प्रेमाच्या चर्चा लोकांच्यात रंगू लागल्या. दोघेही मुंबईत राहू लागले. त्यानंतर एकाच वर्षात दोघांना एक मुलगी झाली. तिचे नाव डिन्ना ठेवण्यात आले. त्यावेळी मात्र देशात सर्वत्र वेगळंच राजकारण पेटलं होतं. देशवासी इंग्रजांविरुद्ध लढायला तयार झाले होते. दुसरीकडे संपूर्ण जग त्यावेळी विश्वयुद्धात गुरफटले होते. तिकडे मात्र जिन्ना आपल्या नवीन आयुष्यात रंगून गेले होते. त्याचवेळी एका माणसाचा राजकारणात प्रवेश झाला. ते म्हणजे 9 जानेवारी 1915 रोजी भारतात आलेले गुजरातचे मोहनदास करमचंद गांधी यांनी भारतात येताच काहीच कालावधीत सत्याग्रहाच्या चळवळीला हात घातला. त्यावेळी जिन्ना यांनी गांधींच्या असहकार आंदोलनात त्यांना साथ दिली. परंतु 1920मध्ये काँग्रेसच्या एका मीटिंगमध्ये परिस्थिती पूर्ण बदलली. त्यावेळी जिन्ना यांनी एक भाषण केले. त्यात ते म्हणाले, हिंदुस्थानची जनता एवढी समजूतदार व शिक्षित आहे की प्रत्येक वेळी अहिंसेच्या मार्गाने त्यांना जायचे आहे आणि त्यांनी तसे ठरवलेही आहे. सत्याग्रह चळवळीनंतर त्यांचा गांधीजींवर हा टोमणा होता. हे सर्व काँग्रेसच्या नेत्यापर्यंत पोहोचले पाहिजे अशी त्यांची मागणी होती. त्यावेळी जिन्ना यांच्या बोलण्याकडे त्यावेळी कुणीही लक्ष दिले नाही. हळूहळू जिन्ना आणि गांधी यांच्यातील मतभेद सर्वांच्या नजरेत येऊ लागले. जिन्ना यांना नेहमी वाटत असे की महात्मा गांधी जास्त हिंदूंच्याच बाजूने आहेत. त्यांच्या सायंकाळच्या प्रार्थनेतही रामायणाच्या कथा सांगितल्या जात होत्या. गांधीजी आझाद भारतात रामराज्याच्या गोष्टी करत आहेत, त्यामुळे या गोष्टी जिन्ना यांना खटकत होत्या. त्यांच्या धार्मिक तत्वानुसार त्यांना असे वाटायचे गांधीजी आपल्या भाषणात धर्माचा जास्त आव आणत आहेत. ती वेळ अशी होती की जिन्ना यांचा पाकिस्तानच्या मागणीसाठी त्यावेळी विचारही डोक्यात नव्हता. पण जेव्हा गांधीजींनी सत्याग्रह चळवळीबरोबर खिलाफत चळवळीला साथ दिली तेव्हा मात्र जिन्ना भडकले. त्यानंतर तर त्यांच्यातील मतभेद टोकाला गेले. तेव्हा जिन्ना सतत गांधीजींना एका अर्थाने टोमणे देऊ लागले व त्यांचा अपमानही करू लागले. या सर्व गोष्टीचा परिणाम जिन्ना यांच्या खाजगी आयुष्यावरही पडू लागला. जिन्ना मुस्लिम लीगला काँग्रेसच्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे जिन्नांचे आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होऊ लागले. यावरून पत्नी रितुबाई यांच्याशी जिन्नांचे सतत वाद होऊ लागले. या सर्व कारणांमुळे रितुबाई डिप्रेशनमध्ये गेल्या. त्यावेळी पती आणि पत्नीच्या वयाचे अंतरही जाणवू लागले होते. त्याच दरम्यान जिन्ना यांच्या एका मित्राला एक जिन्ना हे एका त्यांच्या मित्राला बनले. सहजच बोलून गेले की रितुबाईंशी लग्न करून मी खूप मोठी चूक केली आहे, त्यामुळे मला आता त्रास होत आहे. त्यावेळी रितुबाई व त्यांची मुलगी डिन्ना यांनी सततच्या वादाला कंटाळून मुंबईतील त्यांचे राहते घर सोडून ताज हॉटेलच्या एका रूममध्ये त्या राहायला गेल्या आणि पुढच्याच वर्षी त्यांच्या वाढदिवसादिवशी रितुबाई यांचे हॉटेलमध्ये निधन झाले. त्यावेळी त्यांची मुलगी जिन्ना यांना म्हणाली होती की माझ्या आईचा मृत्यू नैसर्गिक नसून तिने आत्महत्या केली आहे. तेव्हा रितुबाईंच्या मृत्यूवेळी जिन्ना खूप रडले. त्यावेळी त्यांना भारतात राहण्याचे आता कुठलेही कारण उरले नव्हते. त्याच दरम्यान मुस्लिम लीगही विखुरली गेली. पार्टीच्या मेंबरच्या संख्या कमी होऊ लागल्या. कर्जदारांनी पार्टीची संपत्ती जप्त करून घेतली होती. तेव्हा 1931मध्ये जिन्ना हे प्रेम आणि नाकामयाबी होऊन आपली बहीण फातिमा व मुलगी डिन्नाला घेऊन भारतातून लंडनला निघून गेले. फ्रीडम ऑफ the midnight या पुस्तकात असे लिहिले आहे की जिन्ना जेव्हा फाळणीनंतर पाकिस्तानला जायला निघाले तेव्हा जाण्याअगोदर त्यांच्या पत्नीच्या रितुबाईंच्या कबरीवर जाऊन जिन्ना ढसाढसा रडले व कायमचे आपले अश्रू पुसत पाकिस्तानला निघून गेले.